आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सर्वप्रथम Samaj tv या चॅनलकडून मी आपल्या सर्वांचं आजच्या या चर्चासत्रामध्ये स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या सामाजिक समस्या, सामाजिक प्रश्नांवर वेगवेगळे अभ्यासक आपले विचार व्यक्त करणार करणार आहेत. मी त्या सर्वांचं आज या कार्यक्रमामध्ये शब्दशः स्वागत करतो. आणि यानंतर
आहे. Sangeeta मॅडमला पाहिजे.
हा Sangita Bankar मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपली कविता या ठिकाणी मांडावी.
खरंच भारत बौद्ध देश होता का या विषयावर दोन मिनिटात बोलते आणि त्या संबंधित एक कविता मी सादर करू इच्छिते. ठीक आहे. नमो बुद्धाय. मी Sangita Bankar आणि आजचा विषय जो आहे खरंच बौद्ध देश होता का ह्या विषयावर मी थोडं बोलू इच्छिते की खरंच भारत बौद्ध देश होता का? आणि हा दावा आपण काही हवेत करत नाहीये कोणी, पण त्याचे त्याविषयीचे ऐतिहासिक पुरावे आपल्याला मिळतात, दाखले मिळतात आणि भारताची ओळख सुद्धा जगात बौद्ध देश म्हणूनच आहे, बुद्धाचा देश म्हणूनच आहे. आणि कुठलीही वस्तू, कारण कुठली वस्तू ती वर फेकली की ती जमिनी जमिनीवरच पडणार आहे. तो न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटीनुसार. आणि जमिनीवर पडलेली वस्तू ही जमिनीच्या वर जमिनीच्या पोटात राहील. तर आपण आता जिथे जे उत्खनन होते तिथे बघतो आहे की जागोजागी उत्खननात आपल्याला बुद्धामूर्ती किंवा त्या बुद्धामूर्तीशी संबंधितच वस्तू आपल्याला मिळतात. जसं स्वस्तिक आहे जे बुद्धा तळपायावर होतं, किंवा आलेला जो हत्ती आहे, अशोक चक्र आहे, अशोक स्तंभ आहे, अशी चिन्हे मिळतात. आणि जे लोक दावा करतात तर ते त्या संबंधीचा किंवा त्यांच्या जन्म मृत्यूचा पण दाखला देऊ शकत नाही की यांचा जन्म यांचा जन्म तिथे झालाय. परंतु त्याच जागी बुद्ध मिळतात आहे, बुद्ध मूर्ती मिळतात आहे. तर खरंच भारत हा याचे संपूर्ण पुरावे मिळतात आहे. आणि आपल्या संतांच्या अभंगांमध्ये पण तुकाराम असो, कबीर असो, सुद्धा बुद्धाचाच उपदेश मिळतोय, समतेचा, मैत्रीचा, बंधुभावाचा. तर हा दावा अगदी खरंच भारत देश बुद्धच बुद्ध उगवतो, बुद्धच बुद्ध उगवतो भारत भूच्या गर्भातून, सत्ययुगांचे जगा डावते धरती आपले उदर फाडून.
स्टार्ट.
इतिहास प्रसवतो मातीतून, इतिहास प्रसवतो मातीतून, बुरखा वरचा दूर सारून, सांगे धरती जगा गरजून, बुद्धच वसतो कणा कणातून. मूर्तीला विद्रूप करून, मूर्तीला विद्रूप करून, रंग बेरंग त्यावर फासून, चेहरे बहुरूपी चढवून, बुद्ध धरा का जाईल संपून. तळ हाताने सूर्य का जाई झाकून, तळ हाताने सूर्य का जाई झाकून, गरजे पिंजऱ्यातून, झरा वाहतो डोंगर भेदून, धम्म पसरे अंधार तुडवून. प्रज्ञाशील मैत्री करुणेने, प्रज्ञाशील मैत्री करुणेने, माणसास माणूस बनवून, दुःखमय या संखार जगाला निब्बाणाचा मार्ग दावून. बलाढ्य मार सेनेला जिंकून, बलाढ्य मार सेनेला जिंकून, आर्य सत्य काढली शोधून, अत्त दीप भव मानवा, बुद्ध गर्जना केला गर्जून, बुद्ध गर गर्जना गेला करून. Thank you, धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.